नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, एकनाथ शिंदेनी दावा केलेला आहे की मराठा आरक्षणाचा विषय संपुष्टात आलेला आहे. पण आपण पाहतो की मराठा आरक्षणावर दोन्ही अंगाने चर्चा चालू आहे. मराठा आरक्षणासाठी एकनाथ शिंदेच्या वेळेस जशा पद्धतीने फसवणूक झाली होती तशी आता झाली का? तर जरांगे पाटलांनी तो जी आर वाचून दाखवलेला आहे, त्यांच्या कायदे तज्ज्ञांनी त्याला सहमती दिलेली आहे आणि अशा पद्धतीने तो झालेला आहे. मग जरांगे पाटील सुद्धा आता म्हणत आहेत की छगन भुजबळ जेव्हा लढा देत आहे तेव्हा तो आरक्षण मला मिळालेलं आहे आणि म्हणून दोन्ही अंगाने अशी चर्चा होत राहणार. पण नेमका एकनाथ शिंदे मराठा आरक्षणाचा विषय संपुष्टात आलेला आहे असा दावा का करत आहेत हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. तसा हा राजकारणाचा भाग आहे. राज ठाकरे जे म्हणाले किंवा कोळसे पाटील उच्च न्यायालयाचे न्यायाधीश राहिलेले आहेत, त्यांनीही म्हटलेलं आहे की यामध्ये जे कायद्याची भाषा ही जरांगे पाटलांना समजून घेण्यामध्ये थोडं अडचण आली असावी आणि म्हणून ही अशी आहे की ज्यामध्ये हैदराबाद गॅजेटचा फारसा फायदा होणार नाही. पण यामध्ये राजकारण आहे हे मात्र नक्की, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दीपावलीनंतर होणार आहेत, सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे आणि भाजपला कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात घ्यायची आहे आणि म्हणून मग अमित शहा आणि त्यांनी मिळून केलेली ही रणनीती आहे. आपण केंद्रामध्ये पाहतो की उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिल्यानंतर उपराष्ट्रपतीची आता निवडणूक आहे आणि मग ही निवडणूक महायुती सरकार प्रचंड बहुमतामध्ये असताना त्यांचे मतदार एवढे असताना सुद्धा ते महाराष्ट्रामध्ये राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे आहेत आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ते राज्यपाल होते, त्यांचं मतदान इथून आहे असं हे करून त्यांनी देवेंद्र फडणवीसवरती जबाबदारी सोपवली आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना देखील फोन केलेला आहे. म्हणजे जास्तीत जास्त मतं कशी मिळवता येतील, कारण यामध्ये आंध्र प्रदेशचा उमेदवार दिल्यामुळे राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये जी चुरस निर्माण झालेली आहे, एकंदरीत हा सगळा राजकारणाचा पट आहे आणि यामध्ये कुठला प्यादा किंवा कुठं सरकतो या गोष्टी लक्षात येत नसतात आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका राज्यभर महायुती म्हणून लढविण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे असं एकनाथ शिंदे म्हणत आहेत. अनेक वेळेस असं बोललं जातं की प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने स्वबळावर लढेल का, ज्यांचं ज्या ठिकाणी वोट जास्त आहे, पॉवर जास्त आहे तो पक्ष त्या पक्षाला त्या ठिकाणची तिकीटे मिळतील असं होईल का, महायुतीमधलीच एकमेकाच्या विरोधामध्ये उमेदवार प्रत्येक ठिकाणी उभं टाकतील असा सगळा तो भाग आहे. मराठा समाजात इतर मागास प्रवर्गाचं जात प्रमाणपत्र देण्याबाबत हैदराबाद गॅजेटमधील नोंदी ग्राह्य धरण्याबाबतचा शासन निर्णय करण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हा दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांसह व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याशी देखील चर्चा केली होती. जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुटसुटीत करण्याबाबतच्या शासन निर्णयाची छगन भुजबळ यांना पूर्वकल्पना होती असा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी केलेला आहे. मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो आता संपलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांचा महायुतीला फायदा झाला पाहिजे आणि तो निश्चितपणे फायदा होईल असा दावा देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यभर महायुती म्हणूनच लढविण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी ज्या पक्षाची ताकद तेथे त्या पक्षाचं वर्चस्व असं जागा वाटपाचं सर्वसाधारण सूत्र असेल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र सर्वत्र महायुती एकत्र असेल आणि पुन्हा मोठा विजय मिळवून मिळू असा दावा देखील एकनाथ शिंदे यांनी इंडियन एक्सप्रेसच्या आयडिया एक्सचेंज कार्यक्रमात बोलताना केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. मराठा समाजाचे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत झालेल्या आंदोलनामुळे मुंबईकरांना थोडा त्रास झाला. पूर्वीच्या आंदोलनाप्रमाणेच हेही आंदोलन शांततेत होईल अशी अपेक्षा होती, मात्र यापुढे कोणत्याही आंदोलनाचा मुंबईकरांना त्रास होणार नाही याची सरकार दक्षता घेईल असंही एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. कारण मुंबईमध्ये एकनाथ शिंदेना या आंदोलनाचा जो त्रास झालेला याचा अधिक फटका एकनाथ शिंदेनाच बसण्याची शक्यता वर्तवली जाते आहे आणि म्हणून जरांगे पाटील यांच्या मागण्यांबाबत सरकारने घेतलेले सर्व निर्णय कायद्यात बसणारे आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणारे आहेत. हैदराबाद गॅझेटबाबत आंदोलक आग्रही होते असंही एकनाथ शिंदेना वाटते. त्यामुळं जात प्रमाणपत्र देताना हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे मराठवाड्यातील मराठ्यांच्या जात प्रमाणपत्राचा प्रश्न आता निकाली निघालेला आहे असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तीन चार वेळा बैठका झाल्याचंही एकनाथ शिंदे सांगत आहेत. जरांगे पाटील यांच्या मागण्यावर निर्णय घेण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपण आणि उपमुख्यमंत्री अजित पवार अशा आम्हा तिघात तिघांच्या तीन चार वेळा बैठका झाल्या होत्या. विधी तज्ज्ञांशी चर्चा झाली होती. सरकारचा निर्णय झाल्यावर मंत्रिमंडळ उपसमितीला जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यास पाठविण्यात आले. तेथे जरांगे पाटील आणि त्यांच्या तज्ज्ञ मंडळींनी शासन निर्णय वाचून मान्य केल्यावरच जात प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करणारा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणत आहेत. आणि जात प्रमाणपत्राची प्रक्रिया ही सुटसुटीत असली पाहिजे, कारण जात प्रमाणपत्र सगळे योग्य असलं तरी सुद्धा प्रशासनाची जी नोकरशाहीची लालशाही जी आहे त्यातून अनेक ठिकाणी पैशांची मागणी वगैरे होते आणि अडथळे निर्माण केली जातात.
त्यामुळं जात प्रमाणपत्राची प्रक्रिया ही सुटसुटीत असणं अत्यावश्यक असते. जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुटसुटीत करण्यात आलेली आहे. अन्य प्रवर्गातील जातींसाठी सन दोन हजार बारा पासून सुरू असलेली ही प्रक्रिया आता मराठा समाजासाठी लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे इतर मागास प्रवर्गावर कोणताही अन्याय झाला नसून मराठा समाजासही या निर्णयाचा लाभ होईल. अन्य कोणत्याही प्रवर्गाचे आरक्षण काढून किंवा कोणावर अन्याय करून काही निर्णय घेतले जाणार नाहीत. मराठा समाजात नियमात बसेल ते दिले जाईल, असेही एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता नियमात बसेल ते कायद्याच्या चौकटीत ते दिलेलं आहे, म्हणजे आमच्यात विसंवाद नाही हे एकंदरीत एकनाथ शिंदेंना सांगायचं आहे. आणि म्हणून ते म्हणतात की आमच्यात खुर्चीसाठी कधीही वाद नसून राज्याच्या सर्वसामान्यांचा विकास हाच आमचा अजेंडा आहे. भाजपकडून आपल्याला कधीही दुर्लक्षित दुर्लक्षिले जात नसून आमच्यात कसलाही विसंवाद नाही. महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव हे केवळ माध्यमांमधील चर्चा आहे. प्रत्येक निर्णय तिन्ही पक्ष एकत्र बसून घेतो, हा दावाही एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. मुंबई लवकरच खड्डेमुक्त होईल असंही त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. देशात सर्वाधिक अशी आठ ते दहा लाख कोटीची पायाभूत सुविधांची कामे महाराष्ट्रात सुरू आहेत. मुंबई महानगर प्रदेशात मेट्रोचे चारशे पन्नास किलोमीटर लांबीचे जाळे उभारले जात आहे. मुंबईतील सर्व रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरणाचे जाळे अडीच वर्षात पूर्ण होईल. त्यानंतर मुंबईत एकही खड्डा शोधून दिसणार नाही. मेट्रो आणि रस्त्याची कामे पूर्ण झाल्यानंतर मुंबई महानगर प्रदेशातील वाहतूक कोंडीचा प्रश्नही मार्गी लागेल असा दावाही एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांनी केलेला आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा संपलेला आहे असं म्हटलेलं आहे. पण आपण पाहतो की चर्चा ही होती आहे की महायुतीमध्ये सगळं काही अलबेल नाही. एकनाथ शिंदेचं दिल्ली दौरे का वाढलेले आहेत? एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्येच अंतर्गत स्पर्धा आहे. एकनाथ शिंदेची कोण जिरवते आहे, एकनाथ शिंदेना कोण संपवते आहे, असंही अशी ही चर्चा होताना आपण पाहतो. आणि राजकारणामध्ये अशा पद्धतीने समन्वय हा चालू असतो. पण मी सातत्याने हे सांगत होतो की आंदोलन चालू असताना मनोज जरांगे पाटलांचे ह्या आंदोलनामध्ये सुद्धा राजकारणाचा भागच अधिक आहे, कारण भाजपने सातत्याने कन्फ्यूज करणे आणि कन्व्हिन्स करणे ह्या दोन गोष्टी वापरलेल्या आहेत. जनता कन्फ्यूज झाली पाहिजे आणि मग राजकारणातला हा विषय पुढे निघून गेला पाहिजे. अनेकांना आता देवाभाऊंनी लाडकी बहीण आणि आता मराठ्यांना आरक्षण या अजेंड्यावर देवाभाऊ आता हिरो झालेले आहेत आणि या आधारावर मुंबई महानगरपालिकाच नाही तर पूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भाजपला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल आणि मग जे महाविकास आघाडीचे जे विरोधी पक्ष आहेत, मग उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, या पक्षांना डॅमेज करण्याचं काम या जजमेंटमधून देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलेलं आहे. आणि ते पडद्यामागे राहून समोर न येता विखे पाटलांना पुढे करून त्यांनी त्यांच्या पद्धतीने हे सगळं करून घेतलेलं आहे. आणि मग यातून मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे सगळं कशा पद्धतीने होते आणि विषय तिथंच संपत नाही, तर तो पुन्हा म्हणजे जरी एकनाथ शिंदे संपलाय असं म्हणत असले तरी ते जनतेला संपलंय असं वाटणं हे महत्वाचं आहे. जरांगे पाटील म्हणत आहेत की एकनाथ शिंदेसारखंच की ते मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे, आमचे प्रश्न संपलेली आहेत. तर त्याचं स्पष्टीकरण देताना ते म्हणत आहेत की छगन भुजबळ जेव्हा ओबीसीवर अन्याय झाला म्हणत आहेत तेव्हा ते आम्हाला मिळालेलं आहे असं ते म्हणत आहेत. त्यामुळं हैदराबाद गॅजेट काय आहे हे बारकाईने अभ्यासणं आवश्यक आहे. ती नुसतीच माहिती पुस्तिका आहे का त्याच्यामध्ये जातीनिहाय मराठा कुणबी म्हणून नावानिशी त्याच्यामध्ये रेकॉर्ड आहे ज्यातून त्यांना सर्टिफिकेट मिळू शकते असं आहे काय, हे मराठ्यांना तपासून पाहावं लागेल. आणि मग हा प्रश्न निकाली निघालाय का हे आपल्या कसोटीवर आपल्याला घासून पुसून पाहावं लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.